नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा महायुष्य इन्फॉर्मेशन या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन आयुष संचालय महाराष्ट्र राज्य मुंबई शासकीय आयुर्वेद महाविद्यालय रुग्णालय तसेच शासकीय आयुर्वेदिक व युनानी रसशाळा नांदेड याची जी जाहिरात आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये काय असणार इम्पॉर्टंट माहिती, ती संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर असून, तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करून घ्या. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. आयुष्य संचालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय तसेच शासकीय आयुर्वेदिक व युनानी रसशाळा नांदेड यांच्या आस्थापनेवरील व कक्षातील गट ड वर्ग 4 संवर्गातील खालीलप्रमाणे विविध रिक्त पदे सरळ सेवेने भरवण्याकरता पात्र उमेदवाराकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर मित्रांनो, जे पात्र उमेदवार असतील त्यांच्याकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने जे आहे अर्ज मागवण्यात येत आहे. तर चला मग पदाचे नाव काय असणार, पदाची संख्या तर आपण बघूया. तर पदाचे नाव नामनिर्देशाने भरवण्यास पदांची संख्या 44 पदे जे आहेत ते रिक्त आहेत. रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे, जे की आपण पाहणार आहोत. अनुक्रमांक 1 पदनाम, वेतन श्रेणी, रिक्त पदांची संख्या. सरळ सेवा सेवकची जी वेतन श्रेणी असेल तीच 15,000 ते 47,000, त्याची रिक्त पदांची संख्या 1 आहे. तर शावीची कक्षसेवकची जी आहे ती 1 आहे. पहारेकरीची बी जागा पद रिक्त पदसंख्या 1 आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर ही दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शिंपीची जी जागा 1 आहे. संपूर्ण 1 1 असे असे एकूण 44 जागा जे आहेत ते रिक्त आहेत. तर मित्रांनो, टीप: अर्ज सादर करण्याचा सविस्तर www.gasanji.com या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सादर जाहिरातीमधील पदांचे बदल, आरक्षणात बदल किंवा पदे कमी किंवा जास्त करणे तसेच ऐनवेळी जाहिरात भरती प्रक्रियेला स्थगित किंवा भरती प्रक्रिया रद्द करण्याचे सर्व अधिकार कार्यालयाने राखून ठेवले आहेत. तपशील: अर्ज सादर करण्याचा कालावधी. अर्ज सादर करण्याचा जी कालावधी आहे ती दिनांक 18/9/2025 पासून दिनांक 8/10/2025 रोजी 23:59 म्हणजेच 1:23 पर्यंत जी आहे ती आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरवण्याचा अंतिम दिनांक 8/10/2025 रोजी 23:59 पर्यंत. परीक्षेचा दिनांक व कालावधी आपण बघू शकता, या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांना प्रवेशद्वारे कळविण्यात येईल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर मित्रांनो, अर्ज सादर करण्याची जी सविस्तर अधिकृत वेबसाईट आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.